श्री संत सावता महाराज व श्री संत नामदेव महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त आदर्श गाव सराटेवड गावात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. आष्टी तालुक्यातील सराटेवड गावात आज दिनांक 3 ऑगस्ट रोजी या भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थितीत म्हणून टेकाडे हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर सचिन टेकाडे, आनंद ऋषी ट्रस्टचे सुनील महारनोर, सरपंच भीमराव बोडखे, संदीपभाऊ सुमरे, प्राध्यापक डॉक्टर राम बोडखे, बबन नन्नवरे, कोंडेभाऊ झांबरे, PSI Shaikh Ansar साहेब, बापूराव सुमरे, बांदास बोडखे, सोमनाथ सुमरे, मुकेश बोडखे, अशोक सुमरे, दादा बोडखे, दीपक झांबरे, आशिष बोडखे, गणेश बोडखे, लक्ष्मण बोडखे, अर्जुन झांबरे, संपत सुमरे, बाबासाहेब झांबरे, आरिफ शेख, अमोल सुमरे, शिवाजी सर्व यावेळी उपस्थित होते. विशेष सहकार्य ग्रामपंचायत आदर्श गाव सराटे वडगाव आनंदवाडी, आनंद ऋषीजी ब्लड सेंटर कडा, आयोजक निसर्ग राजा मित्रमंडळ, राजमुद्रा प्रतिष्ठान, सोमनाथ बोडखे आप्पा, Zunj Marathi news, Ashti Beed.
18 मेला मी रक्तदानाचे मोठमोठे कॅम्प घेतले आणि साधारणतः दरवर्षी महानवर सरांनी सांगितल्याप्रमाणे ते 3-4 रक्तपेढ्या आहेत, नगरमधल्या असतील किंवा बीडमधल्या असतील, हे साधारणतः एक 400-450 रक्तच्या पिशव्या आपण 400 450, कधी कधी 500 होतात, कधी 300 होतात, अशाप्रमाणे आपण दरवर्षी त्या यांना देतो. आणि त्याच माध्यमातून ह्या वर्षभरामध्ये जे काही माणसं माझ्याकडे येतील, उद्या सरपंचाकडे येतील, कुठल्या कार्यकर्त्यांकडे येतील, आपण सर्वसामान्य माणसाला त्या उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करतो. आणि अट्टहास असा असतो की जे काही कुटुंब अगदी गरीब आहेत त्यांना मी महानवर सरांना सांगतो की याला आपल्याला फ्री द्यावं लागेल. ज्याची ताकद आहे त्याला सांगतो, सर तुम्ही याला फक्त एक 200-300 रुपये कन्सेशन द्या. आणि अगदी ज्याचे एकदम सक्षमच आहे, काही नाही सर, फक्त बॅग उपलब्ध करून द्या, पैसे तुमचे तुम्ही घ्या. म्हणजे ह्या सगळ्या आधारावर आपल्याला त्या गोष्टी करीत जावं लागतं.
मी माझ्या विद्यार्थी दशेत खास रक्तदात्यासाठी सांगतो. मी संदीप वयाच्या 11वीला होतो, त्या 11वीपासून मी रक्तदान करतोय. माझं जवळजवळ 35च्या पुढं या ठिकाणी रक्तदान झालंय. मला काहीच नाही आणि कसलाच आजार नाही. माझं वय आज या ठिकाणी 54 आहे. मला एक सांगायचंय, दिल्याने मिळतं आपल्याला, जे असतं ना घेतल्याने मिळत नाही, पण दिल्याने जे सुख आहे ते मिळतं. त्यामुळे युवकांना एक विनंती आहे, आता सगळे म्हणले ह्या वाडीमध्ये आपल्याला सावता महाराजांच्या या ठिकाणी जयंतीनिमित्त, नामदेव महाराजांच्या जयंतीनिमित्त हा जो सप्ताह सुरू केला आहे हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे.
नाव, कारण अनेक वेळा ऍक्सिडेंट होतात, ऑपरेशनच्या वेळेस, महिलांच्या ज्यावेळेस डिलिव्हरीच्या वेळेस रक्ताची गरज भासते. अनेक महिलांना रक्त प्रमाण हे सुरुवातीलाच कमी असतं, मग त्याच्यामुळे HB check करून ज्यावेळेस आपल्याला गरज लागते त्यावेळेस त्यांनाही रक्ताचा तुटवडा भासवतो. मग अशा वेळेस हे रक्त आपण ज्यावेळेस दान करतो त्यावेळेस त्या गरजूंच्या मदतीला किंवा त्यांना त्याची मदत होते.
आष्टी तालुक्यातील आनंदवाडी या ठिकाणी श्री संत सावता महाराज व श्री संत नामदेव महाराज समाधी सोहळ्यानिमित्त भव्य अखंड हरिनाम सप्त्याचं, त्याचबरोबर भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत या गावचे सरपंच भीमराव बोडके, त्याचबरोबर डॉक्टर सचिन टेकाडे आणि आनंद ऋषीचे सर्व ट्रस्टचे या ठिकाणी संचालक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. कशा पद्धतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन?
आज या ठिकाणी हा रक्तदान शिबिराचा अभिनव उपक्रम आमचे निसर्गराजा तरुण मित्र मंडळ तसेच राजमुद्रा प्रतिष्ठान, सोमीनाथ बोडखे आप्पा हे नेहमी सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. तसेच टेकाडे सर आणि महानोर सर यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे आणि हा या वर्षीचा पहिलाच कार्यक्रम आहे. आम्ही इथून पुढे श्री संत सावता महाराज, श्री संत नामदेव महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त जो अखंड हरिनाम सप्ताह असतो, तर त्या प्रत्येक वर्षी आम्ही आता इथून पुढे रक्तदान शिबिराचं आयोजन करत राहणार आहोत, असा संकल्प आजपासून केलेला आहे. तसेच टेकाडे सरांनी जे आव्हान केलं, अवयवदानामुळे रक्तदान हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर अवयवदानाचं किती महत्त्व आहे, एका व्यक्तीमुळं त्यांनी उदाहरण दिलं होतं, एका चिमुकलीमुळे 6 माणसाचा जीव वाचला. त्यांच्या आव्हानानंतर स्वयंस्फूर्तीने मी सुद्धा आज देहदान अवयवदानाचा संकल्प केलेला आहे.
तर या अनेक दानं आहेत, दानामध्ये अनेक दान आहेत, पण सर्वश्रेष्ठ रक्तदान आहे. रक्तदानाविषयी थोडक्यात सांगा.
रक्तदान म्हणजे हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्ताला पर्याय नाही, रक्त कुठे भेटत नाही. रक्त हे फक्त मानवी शरीरामध्येच तयार होतं, त्यामुळे रक्ताला पर्याय नाही, त्यामुळेच रक्ताचं हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यानंतर येतं अवयवदान. अवयवदानामध्ये कसं असतं की काही पेशंटचा मेंदूमध्ये काही प्रॉब्लेम आल्याच्यानंतर मेंदू त्यांचा बंद होतो, बाकीचे त्यांचे अवयव चांगले असतात. तर अशा वेळेस ते आपलं बाकीचे अवयव दुसऱ्याला देऊन त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करू शकतो. तर मी असं म्हणेल की ह्या जगात सगळ्यात श्रेष्ठ असेल ते रक्तदान आणि अवयवदान. आजच्या ह्या कार्यक्रमानिमित्त मी आनंदवाडीमध्ये आलो, त्यावेळेस सगळ्यांना मी एकच आवाहन केलं की तुम्ही रक्तदानाबरोबरच अवयवदानाचा सुद्धा एक संकल्प करावा. मला सर्वात खुशी अशी होईल की जर कुणी हा त्या सरपंचांनी आज सगळ्यांसमोर हे सांगितलं की मी आज माझं अवयवदान आणि देहदानाचा मी संकल्प करत आहो. मी आज आनंदवाडीमध्ये इतक्या वर्षांनी आल्याच्या नंतर मला हे खूप चांगलं वाटलं. असेच उपक्रम व्हावं. त्यानंतर आमच्या टेकाडे हॉस्पिटलकडनं जर कधी कोणाला कशाचीही गरज पडली, गरीब पेशंट असेल तर त्यासाठी मी कधी पण तयार राहील. एवढंच बोलतो.
सर, काय सांगा?
आज आनंदवाडी ग्रामस्थांनी अखंड हरिनाम सप्त्यानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित केलं. आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी टेकाडे सर स्वतः आलेले आहेत आणि सरपंच आहेत, त्यांनी पण आपल्याला सांगितलं की खरंच आज या गावामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं, हे सगळ्या एक आदर्श निर्माण करणारा असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. आणि नक्कीच या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झाल्यानंतर सर्व युवकांचा खूप भरभरून असा प्रतिसाद मिळत आहे. तरी मी आनंद ऋषीजी ब्लड सेंटरतर्फे सर्वांचे खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी हा स्तुत्य उपक्रम राबवला.
निश्चितच या ठिकाणी आदर्श गाव आनंदवाडी सराटोळगा या गावामध्ये अत्यंत स्तुत्य उपक्रम रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आणि उत्स्फूर्त या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर या गावचे सरपंच भीमराव बोडके यांनी संकल्प केलेला आहे की यापुढे मी माझं अवयवदान आणि देहदान करणार. हा संकल्प केल्याने त्यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Zunj Marathi news cameraman Amol घोडकेसह संदीप जाधव, आनंदवाडी, आष्टी.
आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, शिक्षण महर्षी माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ कर्मचारी पतसंस्था, आष्टी, जिल्हा बीड. अध्यक्ष, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद.